मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत बिग बॉसच्या घरातील चार स्ट्रॉंग कंटेस्टंट हे नॉमिनेट झालेत आणि बिग बॉसने लगेचच वोटिंग लाईन बंद केल्या, त्यामुळे या आठवड्यामध्ये कुठल्याही प्रकारचं एलिमिनेशन होणार नाही. तर या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत अभिजित, निकी, त्यानंतर वर्षाताई आणि अंकिता वालावलकर असे चार स्ट्रॉंग कंटेस्टंट नॉमिनेट झालेले आहेत. आता हे खरंच स्ट्रॉंग कंटेस्टंट आहेत आणि बिग बॉसला सुद्धा वाटलं की हे या चारीपैकी कुठलाही कंटेस्टंट सध्या तरी बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ नये म्हणून त्यांनी वोटिंग लाईन्स बंद ठेवलेल्या आहेत. पण बिग बॉसने एका सदस्यासाठी फिल्डिंग लावली होती की तो सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये कालच्या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये नॉमिनेट व्हायला पाहिजे आणि तोच बिग बॉसच्या घराबाहेर जायला पाहिजे. बघा, मला असं स्पष्ट दिसतंय किंवा मला वाटतंय की बिग बॉसला घनश्याम दरोडे यालाच नॉमिनेट करायचं होतं आणि त्यालाच या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत सगळ्यात शेवटी ठेवलं होतं, कारण तो शेवटी गेल्यानंतर त्याचा जर फोटो तिथे असेल तर तो काढू शकत नाही. तर बिग बॉसने हा मस्तपैकी प्लॅन केला होता, परंतु या प्लॅनवरती अभिजित सावंतने अख्खं पाणी टाकलं. बघा, अभिजित सावंत हा डोकेबाज आहे, त्यामुळेच कदाचित त्याला सेकंड लास्ट ठेवलं आणि अभिजित सावंत हा घनश्यामला नक्कीच नॉमिनेट करेल असं बिग बॉसला वाटलं असेल म्हणून त्याला सेकंड लास्ट ठेवलं आणि लास्टला ठेवलं ते म्हणजे घनश्यामला. आता इथे बघा, अभिजित सावंत जेव्हा नॉमिनेशन प्रक्रियेसाठी जातो त्यावेळी तो अंकिता आणि वर्षाताईंना सेव्ह करतो आणि तिथे फोटो ठेवतो, तो म्हणजे डी पी आणि वैभवचा. बिग बॉसला तेव्हा खरंच वाटलं असेल की घनश्यामचा हा फोटो ठेवेल, परंतु तसं त्यांनी केलं नाही. आणि नंतर अभिजित बोलला सुद्धा की मी आहे ना घनश्यामचा फोटो लावायला पाहिजे, घनश्यामला नॉमिनेट करायला हवं होतं, माझ्याकडनं चूक झाली. आता ही खरंच त्याच्याकडनं चूक झाली. जर घनश्यामचा फोटो ठेवला असता तर आज घनश्याम नॉमिनेट झाला असता. बघा, घनश्याम आल्यानंतर त्याने काय केलं, साहजिकच डीपी दादा आणि तो वैभवचा फोटो काढणारच होता आणि त्याच्या जागेवरती वर्षाताई आणि अंकिताचा फोटो टाकला, त्यामुळे या दोघी नॉमिनेट झाल्या. बघा, अभिजितने खरंच विचार केला असताना की घनश्यामला आपण नॉमिनेट करायला पाहिजेत होतं तर घनश्याम खरंच नॉमिनेट झाला असता आणि बिग बॉसचा प्लॅन यशस्वी झाला असता. पण अभिजितने तिथे विचार केला नाही आणि ही जी सगळी नॉमिनेशन प्रक्रिया आहे ती आता रद्द करावी लागते. काय वाटतं तुम्हाला, बिग बॉसला कोणाला नॉमिनेट करायचं होतं, घनश्यामला की अजून कोणाला? हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अभिजितने जे काही सदस्य नॉमिनेट केले ते योग्य होते का हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.